नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकताच Cp Mumbai चालक, कॉन्स्टेबल आणि कारागृहाचा पेपर झाला. खूप सारे यूट्यूबवरती व्हिडिओ फिरत आहेत, किती मेरिट लागेल, किती कुठल्या कास्टचं काय मेरिट लागेल. तर मी आज त्या मेरिटवरती काहीच बोलणार नाही आहे. तर मी आज त्या विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओ बनवत आहे ज्या विद्यार्थ्यांना पेपर कठीण गेला आहे. कठीण गेला जाण्या म्हणण्यापेक्षा त्यांना पेपर व्यवस्थित गेला नाही, कारण पेपर सोपा होता, पण त्यांच्या काही चुकांमुळे किंवा त्यांनी अभ्यास न केल्यामुळे तो पेपर त्यांना व्यवस्थित गेला नाही आहे. किंवा काही मुलांच्या, खूप मुलांच्या असे मला फोन आलेत की सिली मिस्टेक झाल्या आणि तुम आमचे चार ते पाच मार्क गेले. तर या सर्व विद्यार्थ्यांसाठी आज मी हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होईल. तर खूप सारे विद्यार्थी हे डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत, त्यांनी जवळपास अभ्यास करायचा सोडून दिलेला आहे. प्रॅक्टिस त्यांनी आधीच ऑलरेडी दोन महिन्यापासून करत नव्हते, कारण लेखीचा अभ्यास करत होते म्हणून त्यांनी प्रॅक्टिससुद्धा दोन महिन्यापासून बंद केलेली आहे. तर त्या विद्यार्थ्यांना मी एकच सांगेल की हे स्पर्धा परीक्षेचं जे क्षेत्र आहे यामध्ये हार पत्करणं हे तुमच्या नशिबात असतंच, कारण हार पत्करल्याशिवाय तुम्हाला यश मिळत नाही. खूप नशिबान काही जण असतात की त्यांना पहिल्या प्रयत्नामध्ये यश मिळून जातं, पण काही जे बा बाकीचे विद्यार्थी आहेत, जवळपास नव्वद टक्के विद्यार्थी, त्यांना हे अपयश मिळाल्यानंतरच यश मिळतं. त्यामुळे हार मानू नका. ठीक आहे, डिप्रेशनमध्ये गेला असाल, पण आता डिप्रेशनमध्ये जाऊन तुम्ही पुढच्या भरतीवरती त्याचा परिणाम, भरतीचा निकालसुद्धा याच भरतीसारखा जर लागला तर मग सुम- तुम्हाला तेच परत दिवस तुमच्या नशिबात येणार आहेत. त्यामुळे थोडंसं दुःख होणार आहे, मला माहिती आहे, मेहनत केल्यानंतर दुःख होतं, पण कुठेतरी तुम्ही कमी पडला आहात हे तुम्हाला स्वतःला मान्य करावं लागेल. पेपर सॉल्व्ह तुम्ही केले नसतील किंवा तुमचं वाचन झालं असेल पण रिव्हिजन केली नसेल, यामुळे तुम्हाला परीक्षेत मार्क पडले असतील. तुम्ही जर पेपर बघितला असेल तर घरी आल्यानंतर किंवा पेपर पाहिल्यानंतर तुम्हाला वाटलं असेल की आपण जो अभ्यास केला होता त्यामधलंच आलं आहे, पण आपल्याला ऑप्शनमध्ये कन्फ्युजन झालं आहे, कुठला ए की बी की सी की डी, यामध्ये तुम्हाला कन्फ्युजन झालं असेल. हे कन्फ्युजन का होतं? जर तुम्ही पेपर सॉल्व केले नसतील किंवा जे वाचले त्याची वारंवार रिव्हिजन केली नसेल तर तुम्हाला हा प्रॉब्लेम होतो. आणि यावर्षीचा पेपर हा सोपा होता तुलनेत मागच्या वर्षीच्या, तर पुढच्या वर्षी असाच सोपा पेपर येईल या संभ्रमात राहू नका, कारण मागच्या वर्षी भूमितीवरती जवळजवळ तेरा ते चौदा प्रश्न होते, यावर्षी भूमितीवर एकही प्रश्न विचारला नाही. याचा अर्थ पुढच्या वर्षी विचारणार नाहीत असं होणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्या विषयांचा सखोल अभ्यास करायचा आहे आणि मग तरच तुम्ही भरती होऊ शकता. ज्या विद्यार्थ्यांना मुंबईला भरती व्हायचं आहे, दरवर्षी असे गुगलीवाले प्र पेपर दरवर्षी असतात. मागच्या वर्षी खूप कठीण होता, गणित बुद्धिमत्तेवरती आणि जी केवरती जास्त फोकस होता. तर या पुढच्या वर्षी पेपर कसा असेल हे आपण आत्ता सांगू शकत नाही. त्यामुळे आपल्याला प्रत्येक विषयाची तयारी ही परिपूर्ण करायची आहे. त्यामुळे जर आता तुम्ही दुःखामध्ये असाल तर त्यामधून बाहेर व्हा, झटकून द्या पूर्ण सर्व दुःख आणि नवीन तयारी करा, अभ्यासाला सुरुवात करा. तुम्हाला आता फक्त रिव्हिजन करायचे आहे, कारण आताच्या भरतीसाठी तुम्ही खूप सारं वाचन केलेलं आहे. रिव्हिजन करा, रोज दोन दिवसातून कमीत कमी दोन दिवसातून एक तरी पेपर तुम्ही सॉल्व्ह करा. त्या पेपरचं ॲनालिसिस करा, पेपरमध्ये काय चुकलं आहे, किती प्रश्न चुकलेत, कोणत्या विभा विभागामध्ये प्रश्न चुकलेले आहेत ते बघा.
आणि तुम्हाला ज्यामध्ये कमी मार्क पडत आहेत त्या विषयावरती जास्त भर द्या आणि अभ्यास करा. येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये पोलीस भरती डिक्लेअर होण्याची जास्त शक्यता आहे, तर त्या हिशोबाने तुम्हाला शंभर दिवसाचं नियोजन करा आणि त्या पद्धतीने अभ्यास करा. नक्की तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये यश मिळेल. आणि फॉर्म भरताना आपल्या कास्टनुसार, आपल्या कॅटेगरीनुसार किती जागा कुठे आहेत आणि त्या वर्षी मागच्या वर्षीचा पेपर त्या ठिकाणचा कसा होता यावरती बघा, लक्ष द्या आणि मग त्यानुसारच तुम्ही फॉर्म भरा. वेळोवेळी तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरती संदर्भात मी अपडेट देत राहील, माहिती देत राहील आणि वेळोवेळी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत राहील. आपला हा व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.